पुणे विद्यापीठातील जयकर ग्रंथालयाच्या धर्तीवरच पुणे महापालिकेचे ग्रंथालय, करिअर मार्गदर्शन केंद्र आणि स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र सुरू करण्यासाठी विद्यापीठाने जागा उपलब्ध करून देण्याची मागणी पालिकेने केली आहे. आगामी आर्थिक वर्षाच्या बजेटमध्ये पालिकेने त्यासाठी 1.5 कोटी रुपयांची तरतूद केली आहे. विद्येचे माहेरघर अशी ओळख असलेल्या पुण्यात बाहेरून शिकायला येणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या लक्षणीय आहे. या विद्यार्थ्यांना करिअर मार्गदर्शन आणि स्पर्धा परीक्षेबाबत मार्गदर्शन करण्यासाठी स्वतंत्र केंद्र सुरू करण्याची योजना पालिकेने आखली आहे. तसेच जयकर ग्रंथालयाप्रमाणे विद्यार्थ्यांसाठी सुसज्ज ग्रंथालय उभारण्याचाही मनोदय स्थायी समिती अध्यक्ष विशाल तांबे यांनी नुकत्याच मांडलेल्या बजेटमध्ये व्यक्त केला होता. त्यानुसार महापौर चंचला कोदरे यांनीही विद्यार्थ्यांच्या हिताच्या या प्रकल्पासाठी पुढाकार घेतला असून ग्रंथालय आणि करिअर मार्गदर्शन केंद्रासाठी पुणे विद्यापीठाने जागा उपलब्ध करून द्यावी अशी मागणी केली आहे. त्यासंबंधीचे पत्रच महापौर कोदरे यांनी कुलगुरू डॉक्टर वासुदेव गाडे यांना पाठविले आहे. विद्यापीठाने पालिकेला जागा उपलब्ध करून दिल्यास शहराच्या नावलौकिकाला साजेसे ग्रंथालय उभे राहील अशी अपेक्षा महापौरांनी व्यक्त केली आहे. तसेच प्राथमिक टप्प्यात 1.5 कोटींची तरतूद करण्यात आली असली तरी या कामासाठी भरीव निधी उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्नशील राहणार असल्याचेही त्यांनी कुलगुरूंना पाठवलेल्या पत्रात स्पष्ट केले आहे.